सज्जन हो, नमस्कार. प्रभू रामचंद्रांचं गुणावलोकन आपण पाहतो आहोत आणि ते रामरक्षेच्या आधाराने आपण त्याचं वर्णन पाहतो आहोत. आपण शिरोमे राघव पातूपासून जे जे वर्णन पाहिले आणि जे जे गुण प्रभू रामचंद्रांचे आहेत, आपल्यापैकी कुणालाही यातल्या कोणत्याही अवयवाला ज्यावेळी त्रास होतो, काही पीडा होतात, शारीरिक कष्ट होतात, त्यावेळी एवढंच करा की त्या त्या ठिकाणच्या नावाचा उल्लेख करून त्या त्या अवयवाला स्पर्श करा. फक्त तेवढी गोष्ट करा आणि ते ते नाम कमीत कमी तेरा वेळा आणि जास्ती म्हणजे एकशे तीस वेळा तेच नाम घेत राहा. ज्याप्रमाणे डोकंदुखी घालवायची असेल तर शिरोमे राघव पातू, शिरोमे राघव पातू, शिरोमे राघव पातू असं म्हणा. एकशे तीस वेळा म्हणा, डोकं कधीच दुखायचं नाही. भालम दशरथात्मजः, कपाळ अर्धशिशी होती, मायग्रेन, त्यावेळी कपाळावर हात ठेवा, भालम दशरथात्मजः, भालम दशरथात्मजः असं म्हणा. कौसल्येयो दृशौ पातू, डोळ्याच्या ठिकाणी काही दोष आहेत तर त्यावेळी तो श्लोक तेवढीच ओळ आपण म्हणा. आपल्याला असणारा कोणताही आजार असाध्य दुर्धर आहे तो सुद्धा निघून जायला निश्चित मदत होईल. आज आपण पुढचा जो भाग पाहतो आहोत, स्कंधौ दिव्यायुधः पातु. स्कंध दोन्ही खांदे. पुरुष सूक्ताच्या आधाराने आपल्याला सांगतो की पुरुष सूक्तात असं म्हटलंय, ब्राह्मणोस्य मुखमासीत बाहू राजन्यः कृतः. माझ्या मुखामध्ये ब्रह्मतेज येऊ देत आणि माझ्या स्कंधांमध्ये, माझ्या बाहूमध्ये क्षात्र तेज येऊ दे. स्कंधौ दिव्यायुधः पातु. प्रभू रामचंद्रांचे खांदे हे ज्या दिव्य आयुधांनी नटलेले होते, त्यांच्या एका खांद्यावर उत्तम अशा प्रकारचं दिव्य धनुष्य आहे आणि खांद्याच्याच मागल्या बाजूला बाणांनी भरलेला भाता आहे. दिव्य धनुर्धारी असा प्रभू रामचंद्र आहे, पण त्याही पेक्षा तो दिव्यास्त्रांनी युक्त आहे.
अस्त्रविद्येला फार महत्त्व दिलेलं आहे. स्कंधौ दिव्यायुध पातू म्हणजे काय आहे? अहो, त्यावेळी पर्जन्यास्त्र त्याचे मंत्र म्हटले आणि बाण सोडला तर खरोखर पाऊस पडायचा. आग्नेयास्त्र सोडलं आणि बाण सोडला तर खरोखर अग्नीच्या जा ज्वाळांची अनुभूती तिथल्या परिसरातल्या प्रत्येक व्यक्तीला व्हायची. आपण ऐकतो ना की कोण त्या तानसेनाच्या काळामध्ये दीप राग आळवल्यानंतर दिवे लागले. एवढं सामर्थ्य या शब्दांमध्ये, अक्षरांमध्ये आणि मंत्रांमध्ये आहे आणि होतं. मग असा जो प्रभू रामचंद्र आहे की ज्यांनी आपल्या स्कंधावर धनुष्य धारण केलेलं आहे आणि अनेक प्रकारची दिव्य अस्त्र आणि त्यांचा योग्य तो वापर मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र करतोय. असा राम माझ्या स्कंधांच्या ठिकाणी येऊन बसू दे. हा जो राम आहे हा संयमी आहे, उगीच कोणावर तरी बाण टाकणारा नाहीये, उडी उगीच कोणावर तरी अस्त्रांचा वापर करणारा राम नाहीये. राम हा सर्व गोष्टींना योग्य प्रकारे जाणून मग शस्त्रास्त्रांचा वापर करणारा असा प्रभू रामचंद्र आहे. क्षात्र तेजाला राज्यविस्तार करण्याची मुभा दिलेली आहे की प्रतिवर्षी तुम्ही तुमच्या राज्याचा विस्तार करायचा प्रयत्न करा. म्हणून आपण दसऱ्याला सीमोल्लंघन असा शब्द वापरतो आणि दसऱ्याच्या दिवशी दिवसाला विजय दिन असंही म्हटलं जातं. विजय मुहूर्त, त्या त्या मुहूर्तावर शस्त्रास्त्रांचं पूजन केलं जातं. कारण जे राष्ट्र शस्त्रास्त्रांनी अत्यंत संपन्न असेल, ज्या राष्ट्रात शूर वीर असे अनेक तरुण असतील, योद्धे असतील, ते राष्ट्र सर्वार्थाने उत्तम असतं. स्कंधौ दिव्यायुधः पातु. जर आम्ही प्रत्येक जणांनी असा संकल्प केला की माझा राम आहे ना, तो शस्त्रास्त्र धारण करणार आहे, माझा कृष्ण आहे हा शस्त्रास्त्र धारण करणार आहे, माझा हनुमान शस्त्रास्त्र धारण करणार आहे, आमचा एकही देव असा नाही की ज्यांनी शस्त्र धारण केलेलं नाहीये. अगदी शंकराच्याकडे त्रिशूळ आहे, विष्णूकडे चक्र आहे. प्रत्येक देवाकडे किंवा देवीकडे अनेक शस्त्रास्त्र आहेत. म्हणून इथे मला एवढंच म्हणायचं आहे, हे प्रभू, तू माझ्या स्कंधांच्या ठिकाणी, खांद्यांच्या ठिकाणी अनेकविध अस्त्र घेऊन सुसज्ज राहा, कारण रात्र वैर्याची आहे. राजा सावध हो असं सांगणारे रामदास स्वामीही आत्ता हयात नाहीत आणि त्यांच्या आज्ञांचं परिपालन करणारा राजा शिवछत्रपती पण आज देहरूपाने हयात नाहीये. आमचा त्यावेळचा नैतिकतेचा जो एक बिंदू होता, परमबिंदू होता, तोही आता राहिलेला नाहीये. आम्ही सगळेच जण अर्थार्थी झालेले आहोत. आम्ही सर्वच जण आता भोगार्थी झालेले आहोत. आता सध्या आम्ही फक्त आणि फक्त माझा आणि माझ्या घरच्या कुटुंबियांचाच विचार करणारे झालेले आहोत. अशा परिस्थितीत दिव्य अस्त्र ज्यांनी धारण केलेली आहेत असा प्रभू रामचंद्र माझ्या स्कंधांच्या ठिकाणी येऊन राहू दे. आज माझं संरक्षण करण्याची सुद्धा पात्रता माझ्यामध्ये नाही आहे. आम्ही आमच्या घरात एकही शस्त्र ठेवलेलं नाही आहे. आम्ही कसा प्रतिकार करणार? आणि याच्या उलट शत्रू जो आहे त्याच्याकडं अत्याधुनिक शस्त्रास्त्र भरलेली आहेत. ती कुठं ठेवली असतील काहीच सांगता येणार नाही. ती घरात असतील, तळघरात असतील, नाहीतर प्रार्थना मंदिरात सुद्धा ही लोक शस्त्रास्त्र ठेवतील. म्हणून प्रभू रामचंद्र दिव्यास्त्र घेऊन जर माझ्या मदतीला आले, स्कंधौ दिव्यायुध पातु भुजौ भग्नेशकार मुखः.
असा धनुर्धारी प्रभू रामचंद्र माझ्या स्कंधाच्या ठिकाणी म्हणजे खांद्यांच्या ठिकाणी येऊन राहू दे आणि आमचं संरक्षण करू दे, हीच प्रार्थना आपण या भागामध्ये करतो आहोत. स्कंधौ दिव्याजुन पातु भुजौ भग्नेश कार्मुकः.